नमस्कार, कृषी संवाद या चॅनलमध्ये आपलं सर्व शेतकऱ्यांचं मी स्वागत करतो. मी आज आपल्याला सेंद्रिय पद्धतीनं जो 20 गुंठ्यामध्ये मी गहू प्लॉट पेरणी केलेली आहे त्याची तुम्हाला सविस्तर माहिती सांगणार आहे. मी सुरुवातीला जमिनीची मशागत केली. मशागत केल्याच्या नंतर एक पाणी दिलं. पाणी दिल्याच्या नंतर वापसा आल्याच्या नंतर पेरणी केली. परंतु पेरणी अगोदर मी बीज प्रक्रिया केली. बीज प्रक्रिया करीत असताना साधारणपणे ॲझोटाबॅक्टर 250 ग्राम, रायझोबियम 250 ग्राम आणि PSB 250 ग्राम यांचं द्रावण वेगवेगळ्या वेळेस गुळाचं पाणी करून त्याच्यामध्ये कालून ते बियाण्याला लावले. बियाण्याला लावल्याच्या नंतर त्याला थोडं थंड हवेमध्ये सावलीमध्ये सुकून दुसऱ्या दिवशी लगेच पेरणी केली. पेरणी केल्याच्या नंतर मी 15 दिवसाला एक पहिलं पाणी दिलं. पहिलं पाणी देत असताना मी या डेमो प्लॉटला एक 200 लिटरचं जीवामृत तयार केलं. 200 लिटरचं जीवामृत तयार करून पाट पाण्याने, म्हणजे आपण ज्यावेळेस मोकळं पाणी देतो त्या पाण्याबरोबर जीवामृतचं एक पहिली आळवणी केली आणि ती आळवणी केल्याच्या नंतर पुन्हा एक 15 दिवसाच्या नंतर मी दुसरी पाण्याची जीवामृतची आळवणी डबल दुसरी आळवणी दुसऱ्या पाण्याबरोबर केली. म्हणजे अशा दोन प्रकारचे जीवामृतच्या आळवण्या, बीज प्रक्रिया आणि या प्लॉटमध्ये कीटक कमी यावा त्यासाठी मी प्रामुख्याने चिकट सापळ्यांचा वापर केला. चिकट सापळ्यांचा वापर केल्यामुळे या शेतामध्ये जे बारीक कीटक आहेत ते सर्व कीटक या सापळ्याला येऊन चिटकले. त्याच्यामुळे गहू या पिकावर येणारा कीटांचा प्रादुर्भाव कमी झाला. पर्यायाने सेंद्रिय पद्धतीने म्हणजे कुठल्या प्रकारचं औषधी फवारणी न करता मी कीटकांचं हे याच्यामध्ये चिकटल्यामुळे पिकांचं फायदा झाला. आणि त्याचबरोबर एकरी 10 याप्रमाणे चिकट सापळे लावायचे तरी मी या ठिकाणी 6 6 7 20 गुंठ्याच्या प्लॉटमध्ये 6-7 चिकट सापळे लावलेले आहेत. आणि त्याचबरोबर मक्का हे एक सापळा पीक म्हणून वापरलेलं आहे. या पिकामुळे गहू या प्लॉटवर जे किड्यांचा प्रादुर्भाव होणार होता तो या मक्का या पिकावर झाला. पर्यायाने गहू या पिकाचं संरक्षण झालं. तसेच मोहरी थोडी प्रमाणात वापरलेली आहे, कारण गहू या पिकावर जो मावा कीड येते त्या किडीचा प्रादुर्भाव मोहरी या पिकावर जास्त झाला. पर्यायाने गहू या प्लॉटचा फायदा झाला.
अशा प्रकारे माझी सर्व शेतकरी बांधवांना एक नम्र विनंती आहे की आपण सेंद्रिय पद्धतीचा अवलंब करून शेतीमध्ये जास्तीत जास्त सेंद्रिय पद्धतीचा वापर करून विषमुक्त अन्न आपल्यालाही मिळेल आणि समाजालाही मिळेल आणि आपल्या उत्पन्नामध्ये वाढ होऊन शेतीच्या एकूण खर्चामध्ये जी झालेली अमाप वाढ आहे ती कमी होईल, पर्यायाने आपले उत्पन्न वाढेल. म्हणून मी सर्व शेतकरी बांधवांना विनंती करतो की आपण सेंद्रिय शेती पद्धतीचा अवलंब करावा आणि देशाला विषमुक्त अन्न पुरवण्यासाठी सहकार्य करावे, एवढी मी विनंती करतो. आणि माझ्या कृषी संवाद या चॅनलला, कृषी संवाद संवाद शेतकरी हिताचा या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, बेल आयकन करा आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी प्रयत्न करा. नमस्कार.